1. घरामध्ये प्रत्येक व्यक्तीकडे स्मार्टफोन व प्रत्येक वर्षी नवीन घेणे. 2. वाढदिवस, अॅनिव्हर्सरीमध्ये अनावश्यक खर्च व दिखावा. 3. जीवनशैली बदलामुळे खर्चाचे प्रमाण वाढले. 4. मुलांचं शिक्षण, शाळा, क्लास फी यामध्ये वाढ. पहिलीपासून क्लास लावणे ही फॅशन जीवघेणी आहे. 5. घरातील जेवणापेक्षा बाहेरील हॉटेलचा खर्च. यात खोटी प्रतिष्ठा. 6. व्यक्तिगत खर्च. ब्युटी पार्लर, सलून, ब्रँडेड कपडे, पार्टी, गेट टुगेदर इत्यादी. 7. लग्न तर आहेच, पण प्रतिष्ठेसाठी साखरपुड्यावरही भरमसाठ खर्च. 8. कर्जांचे व्याज फेडणे. 9. खाण्यापिण्यात बदलामुळे मेडिकल खर्चात वाढ. यामुळे अनावश्यक खर्चात वाढ होऊन पगार कमी, खर्च जास्त होत आहे. परिणामी तणाव, तणाव, तणाव. 10. लोक, नातेवाईक काय म्हणतील या भीतीपायी, कर्तव्य भावनेपायी पैशाचा चुराडा. 11. पार्टी कल्चरमुळे अक्षरशः लाखो तरुण कुटुंबे जिवंतपणी नरक भोगताहेत. उदा. घड्याळ घेतलं, द्या पार्टी, गाडी घेतली, द्या पार्टी, सायकल घेतली, द्या पार्टी, कपडे, दागिने, वस्तू घेतली, द्या पार्टी, 200 ते 500 रुपये पगार वाढला, द्या पार्टी. 12. आपण दुसऱ्यावर पैसे खर्च नाही केले किंवा वेळ दिला नाही तर मला खांदा द्यायची वेळ येईल तेव्हा कोण येईल मदतीला? या एका भीतीपायी सामान्य माणूस आयुष्यभर, पिढ्यानपिढ्या कुजतोय. अनावश्यक खर्च कमी करा. गरज अन्न, वस्त्र, निवारा आहे आणि इच्छा स्वप्न अनंत आहेत, त्यांचा अंत नाही. लिमिटेड होतं तेच बरं होतं. पूर्वी बहुतांश गोष्टी लिमिटेड होत्या व त्यामुळे आपले आयुष्य किती सुखी होते बघा. TV वर 1 ते 2 चॅनल्स होती व ती पण लिमिटेड वेळेसाठी. रात्री ठराविक वेळेनंतर बंद व्हायची व घरातील लोक एकतर झोपायला जायची, नाहीतर छान गप्पा मारायची. दोन चाकी वाहनांचे उत्पादन लिमिटेड होते. बुकिंग केल्यावर वर्षादीड वर्षाने वाहन मिळायचे. त्यामुळे रस्त्यावरील वाहनांची संख्या लिमिटेड होती. प्रवासाचा आनंद मिळायचा. गोडाधोडाचे पदार्थ फक्त सणासुदीला असायचे, ते पण लिमिटेड. त्यामुळे स्थूलतेचे प्रमाण कमी होते. शाळांमध्ये लिमिटेड अभ्यास असायचा. त्यामुळे मुलांना खेळायला वेळ मिळायचा व मुलांची मानसिक व शारीरिक जडणघडण नीट व्हायची. बहुतांश ठिकाणी वर्क अवर्स लिमिटेड होते. संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान ऑफिसेस बंद व्हायची व माणसे वेळीच घरी पोहोचून कुटुंबासाठी वेळ द्यायची. अशा अजून अनेक गोष्टी आहेत ज्या लिमिटेड होत्या. त्यामुळे आपले आयुष्य खूप सुखी होते. पण आता सगळंच अनलिमिटेड झालंय आणि त्यामुळे जीवनातील सुख मात्र खूपच लिमिटेड झालंय. बाबा, तुमच्या लहानपणी आणि आता आमच्या लहानपणी काय काय बदल झालेले वाटतात? बेटा, काळ खूप बदलला बघ. तेव्हा पोरांच्या छातीच्या बरगड्या दिसायच्या आणि पोट अगदी पाठीला टेकलेले दिसायचे. आता चौथी पाचवीच्या पोरांची पण सुटलेली पोटे दिसतात. तेव्हा पोरं दिवसभर खेळून खेळून रात्री बिछान्यावर अंग टाकले की गाढ झोपत. आता पोर दिवसभर बसून कॉम्प्युटर गेम्स खेळून रात्री लेट नाईट मूवीज करत जागत बसतात.
तेव्हा आमच्या घरात फक्त आजी आजोबांना डोळ्याला चष्मा असायचा. आता दुसरीची मुलं नाकावरील चष्मे सावरत शाळेत बसतात. तेव्हा वडिलांचा आम्हाला फार धाक असायचा. आता नाराज होऊ नयेत म्हणून त्यांचे डॅड त्यांना ते म्हणतील तेव्हा हॉटेलात नेऊन ते म्हणतील ते खाऊ घालतात. तेव्हा आम्हाला कधीतरी सणावाराला केलेली पुरणपोळी गोड लागायची. आता मुलांना दररोज झोपेतून उठल्यावर आई मागे लागून खाऊ घालते ते अंजीर, पिस्ते, मनुका पण बेचव लागतात. तेव्हा आमच्या वाढदिवसाला आई एखादा बेसनाचा लाडू हातावर ठेवायची. आता मुलांच्या वाढदिवसाला तोंडाला फासण्यासाठी एक आणि खाण्यासाठी एक असे दोन मोठे केक्स लागतात. मुळात काय की तेव्हा आम्हाला फार काही मिळत नसतानाही आनंदात जगता यायचं. आता बरंच काही मिळत असूनही आनंदी जीवन कसे जगावे यांवरील सेमिनार्स अटेंड करावे लागतात.